काय आहे रे ते?
निस्तेच आकडे वाढविलेत मिशांचे, डोळ्याने दिसत नाही का?
हम्म.
अरे विडा यो विडा.
अरे मग खा की बरं का.
अरे यो साधा सुधा विडा नाहीये. तू म्हणजे बिनवातीचा कंदील, ते कंदीलच राहिला का रे?
हा. हम्म.
अरे ह्यो राजाच्या दरबारातनं पैजेचा इडा उचललाय मी.
हम्म.
अरे पर असं कशापायी केलंस बाबा? फुक्का मारशील ना, राजा फासावर देईल.
काय? अरे कशामुळे फासावर दिल? बघा माझं पोरग राजाचा पण पुरा करतं का नाही, आणि 7 तळाची माडी बांधतय का नाही, आणि राजाच्या लेकी संगत त्याचं लगीन होतंय का नाही ते बघत राहा. समजा गावाला जेवण आहे, चूल बंद आवाज आताच देतो बर का.
हा.
जरा कमी खाये, राजा समोर उग बेकार दिस राज दरबारी बसशील तिथंच हानत. बर निघतो मी, मला टाइम नाहीये. बऱ्याच लोकांना ही गोष्ट सांगायची, ही बातमी सांगायची. कसं आहे, मला बोलायला जास्त आवडत नाही, नाही तर मी बसलो असतो गप्पा मारीत, पण आपल्याला बसणं आणि बोलणं नाही जमत.
हा. हा.
आनंद ध्यानात निघू का?
हा.
नाही, माझ्याकडे वेळ असता तर बसलो असतो. निघू का?
हा.
निघ निघ.
अरे मामा, असा आवळे पुरता कामात गेला की.
अरे या येड्यानं राजाचा इडा उचललाय. आता याला पोर न बाळ आणि नसल्या पोराचं कोणाशी लगीन लावणार आहे?
गाढवच आहे.
गंगे, अगं गंगे.
धनी आला का? चला घरात.
अगं काय ग, कुणी तुझं बोलणं ऐकलं तर त्यांना काय वाटन?
काय वाटल?
ह्या बाईला नवरा दिसला की हिचा उत्साह उफाळून येतो. तुझ्या उत्साहाचं कारण जरा आवर आणि मी काय सांगतो ते कान आणि ध्यान देऊन नीट ऐक.